बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ MH बिंदास. आनंदाचे डोही आनंद तरंग या काव्योक्तीप्रमाणे उस्मानाबाद जिल्ह्यातील केंद्रीय प्राथमिक शाळा आंदोरा येथे बाल आनंद मेळावा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय प्रशाला आंदोरा येथील शाळेमध्ये बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास शाळेतील विद्यार्थ्यांनी अनेक घरी बनवलेले खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. यातूनच लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान कसे मिळते, ती नेमकं कशा पद्धतीने खरेदी विक्री होते हे सर्व शिकण्यास मिळाले. हा कार्यक्रम पाहण्यासाठी आंदोरा गावातील पालकांनी एकच गर्दी केली होती, तर गावातील मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आंदोरा येथे बाल आनंद मेळावा आणि महिलांच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला. याचे आयोजन याच्यासाठी केलं होतं की बालकांना कृतीतून आनंद मिळावा आणि व्यवहार कौशल्य जागृत व्हावं, नफा तोटा ही भावना त्यांना समजावी आणि जगण्यात समजा नोकरीच सर्वस्व नाही तर जगण्याचं कौशल्य त्यांना आत्मसात व्हावं यासाठी हा बाल आनंद मेळावा आयोजित केला होता. तसंच महिलांसाठी महिलांना हळदी कुंकवाचं आयोजन केलं होतं. याचं कारण असं की पालक बहुतांश शाळेत येत नाहीत, पण हळदी कुंकवाच्या निमित्तानं सर्व महिला एकत्रित येतात आणि त्यांच्या पाल्याच्या संदर्भात ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी आमच्या शिक्षकांशी सांगून त्या आपलं मन मोकळं करतात. त्याच्यामुळे ह्या दोन्ही कार्यक्रमाचं आयोजन करून आम्ही दुग्ध शर्करा योग देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते सप्ताहांतर्गत आज खरी कमाई करण्यासाठी विद्यार्थ्यांना बाल आनंद मेळावा घेतला होता. या बाल आनंद मेळाव्यातून विद्यार्थ्यांनी आज बाजारातले व्यवहार येण्यासाठी कसं केला जातो म्हणून असं बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं.
टीम MH बिंदास करिता प्रतिनिधी सुजित शिंदे, आंदोरा, उस्मानाबाद.